धुळे लोकसभा मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीकडून तीन मे रोजी उमेदवारी दाखल करणार अब्दुल रहमान यांची पत्रकार परिषद संपन्न. देशात सामाजिक न्याय कायम राहिला पाहिजे, तसेच संविधानाचे स्थान देखील अढळ राहिले पाहिजे, या उद्देशाने आपण वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून धुळे लोकसभा उमेदवारी करीत असल्याचे यावेळेस वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अब्दुल रहमान यांनी पत्रकार परिषदेतून सांगितले. तर भारतीय जनता पार्टी मनुवादी असून काँग्रेस पुंजीवादी असल्याचा खळबळजनक आरोप माजी I P S अधिकारी अब्दुल रहमान यांनी आज पत्रकार परिषदेतून केला आहे. तर या पत्रकार परिषदेत जिल्हाध्यक्ष अरविंद निकम, ॲडव्होकेट संतोष जाधव, राज चव्हाण, आबासाहेब खैरनार, चंद्रमणी वाघ, दिलीप बोरसे, फखरुद्दीन खाटीक, अमोल पवार, रहीम पटेल, शंकर अण्णा खरात आदी सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर ही पत्रकार परिषद घेण्यात आली. तर माजी सनदी अधिकारी अब्दुल रहमान यांनी भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेस या दोन्ही पक्षांवर टीकास्त्र सोडले असून बिहार ही आपली जन्मभूमी असली तरी सनदी अधिकारी या पदावर कायम आपण महाराष्ट्रात केले आहे. त्यामुळे महाराष्ट्र ही आपली कर्मभूमी असून पोलीस अधिकारी पदावर अनेक वर्षे आपण महाराष्ट्रात काम केले, त्यामुळे येथील सामाजिक स्थितीची जाण असून जनतेसाठी आपण काहीतरी केले पाहिजे या प्रेरणेने सदर ही उमेदवारी करीत असल्याचे उमेदवार वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अब्दुल रहमान यांनी पत्रकार परिषदेतून सांगितले.
हे बघ, पत्रकार परिषदेत मी ऑलरेडी सांगितलेले आहे की दोन किंवा तीन तारीखला मी उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे. कोर्टाचा जो केस चालू आहे तो एक वेगळा मॅटर आहे, उद्या नाही तरी परवा तो होऊन जाईल. वकिलांचा सल्ला घेतली आहे, त्यांचं म्हणणं आहे की उमेदवारी अर्ज तुम्ही दाखल करू शकता, काही अडचण येणार नाही. तर त्याप्रमाणे आमची धुळे जिल्ह्याचे जे तीन असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीज आहेत, धुळे शहर, धुळे ग्रामीण आणि शिंदखेडा दोंडाईचा, त्याचप्रमाणे नाशिक जिल्ह्याचे तीन कॉन्स्टिट्युएन्सीज आहेत, मालेगाव सेंट्रल, मालेगाव आउटर आणि सटाणा, हे प्रत्येक ठिकाणी वंचित बहुजनचे जे लोक आणि बाकी जे संविधानप्रेमी आणि सामाजिक न्यायप्रेमी जे लोक आहेत ते तयार आहेत आणि दोन किंवा तीन तारीखला मी उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे. तुम्हाला मी ऑलरेडी सांगितलेलं आहे की माझा जो resignation from V R S आहे तो राज्य सरकारने रेकमेंड केलेला आहे आणि केंद्र शासनाने तो अमान्य केले आहे, तो इलिगल आहे आणि त्याला मी चॅलेंज केलेला आहे कोर्टामध्ये आणि कोर्टामध्ये आज नाही तर उद्या आम्हाला न्याय मिळणार आहे. आणि दुसरी गोष्ट आहे की आमच्या जो भूमिका जो आहे, भूमिका असा आहे की या जिल्ह्यामध्ये मी दोन वर्ष काम केलेले आहे.
लोकांच्याशी माझी ओळख आहे, प्रत्येक कोणाकोपऱ्यात मी गेलेलो आहे आणि लोकांची काय समस्या आहे, प्रश्न आहे ते मला माहिती आहे. आणि या ठिकाणी येऊन जे वंचित वर्ग आहे, दलित आहेत, आदिवासी आहेत, ओबीसीज आहेत, अल्पसंख्याक आहेत, गोरगरीब आहेत, शेतकरी आहेत, त्यांचे काय प्रश्न आहेत ते आम्हाला माहिती आहे. त्यांच्यासाठी आम्हाला काम करण्याची संधी मिळावी अशी अपेक्षा आहे आम्हाला. हे बघ, भाजपच्या न्यायपत्र आहे किंवा काँग्रेसची जो गॅरंटी पत्र आहे, हे सर्व जे आहे ते मोघम आहे. हे दोन्ही जे पक्ष आहेत ते मनुवादी आणि पुंजीवादी पक्ष आहेत. त्यांना खरा सामाजिक न्याय लोकांना मिळावे याच्यासाठी त्यांच्या करेक्ट जो ध्येय आहे तो नाही. प्रत्येक घटकांना, शेड्यूल कास्टना, शेड्यूल ट्राईबना, ओबीसीना, अल्पसंख्याकना, गोरगरिबांना चांगल्या प्रकारे त्यांना न्याय मिळावा, सामाजिक न्याय मिळावा याच्यासाठी कसा प्रयत्न करता येईल ही आमची भूमिका आहे.